शेवगाव येथे वाळू माफिया विरुद्ध स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. दोन आरोपीकडून 10,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध वाळू वाहतुकीविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस अंमलदार बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब खेडकर, अमोल अजबे, किशोर शिरसाट यांचे पथक तयार करून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याकामी रवाना केले. पथक शेवगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध वाळू वाहतूक बाबत माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत थाटे गावामध्ये ट्रॅक्टरच्या साहाय्याने वाळूची चोरी वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पथकाने थाटे गावाच्या बस स्टँड येथे सापळा लावून थांबले असता तेव्हा पथकास दोन ट्रॅक्टर तोडोळी ते थाटे रोडने थाटे बस स्टँडकडे येताना दिसले. तेव्हा पथकाने सदर वाहने थांबवून चालकांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अक्षय कल्याण दौंड, अजिनाथ विक्रम काकडे असे असल्याचे सांगितले. त्यांच्याकडून वाळू वाहतुकीच्या परवान्याबाबत विचारपूस करता त्यांनी त्यांच्याकडे कोणताही वाळू वाहतुकीचा परवाना नसल्याचे कळविले आहे. ताब्यातील इसमांच्या कब्जातून 10 लाख रुपये किमतीचे दोन ट्रॅक्टर ट्रॉली, 20,000 रुपये किमतीची दोन ब्रास वाळू असा एकूण 10,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी विरुद्ध किशोर आबासाहेब शिरसाट यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 90/2026 भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन करत आहे.